रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे, ArthPurna या माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण समजून घेऊया की म्युच्युअल फंडचं जे स्ट्रक्चर आहे, ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर, ते कसं आहे, की नक्की म्युच्युअल फंड कोण सुरू करू शकतं. उद्या जाऊन जर म्युच्युअल फंडमध्ये काही प्रॉब्लेम आला म्हणजे अ, तर असं काही होऊ शकतं की ही कंपनीज बंद होईल, किंवा दुसरं म्हणजे की नक्की अ, त्यांना त्याच्यासाठी कमीत कमी किती गुंतवणूक अ, जे काही गुंतवणूकदार आहेत त्यांना करणं गरजेचं आहे, आणि याला कोणी कंट्रोलर आहे का, म्हणजे अ, असंही उद्या जाऊन कोणीही अ, उठून म्युच्युअल फंड सुरू करू शकतो का आपला, तर याचा काही माहिती आपण याच्यामध्ये पहा- पहा- पाहणार आहोत. तर पहा मंडळी, म्युच्युअल फंड सुरू करण्यासाठी अ, एकतर सगळ्यात पहिल्यांदा सेबी म्हणजे Security Exchange Board of India या संस्थेची, म्हणजे आपली सिक्युरिटी सेबी जी आहे, जसं जसं बँकांना कंट्रोल करणारी आरबीआय ही संस्था आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आपली जी सेंट्रल बँक आहे, त्याच पद्धतीने जे काही आपल्या शेअर मार्केटमध्ये ज्या काही उलाढाली उलाढाली होतात त्या कंट्रोल करण्यासाठी सेबी म्हणजे Security Exchange Board of India यांचा अ, अ, यांची परवानगी असणं अत्यंत महत्वाचं आहे. अ, दुसरं म्हणजे मी म्हणेल की म्युच्युअल फंडसाठी अजून एक संस्था काम करते, ती म्हणजे Association of Mutual Funds in India म्हणजे अँफी. तर या अँफीचं काम काय आहे की जे काही आपले इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने त्यांना सर्व्हिस मिळावी, अ, त्यांचं कोणत्याही पद्धतीने एक प्रकारे मी म्हणेल की गळचेपी होऊ नये, आणि त्याचबरोबर म्युच्युअल फंड हे जे काही प्रॉडक्ट आहे ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचावं. म्हणजे आज तुम्ही जी ॲडव्हर्टाईज पाहता की म्युच्युअल फंड सही हे जी काही थीम राबवली जाते ही अँफी कडून अ, राबवली जाते. तर अ, अशा पद्धतीने सेबी आणि अँफी अँफी या दोन संस्था म्युच्युअल फंड्सवर एक प्रकारे कंट्रोल ठेवतात. त्याच्यानंतर येतो की फंड स्पॉन्सरर, म्हणजे ही अशी व्यक्ती आहे किंवा एक संस्था आहे की ज्यांना अ, इच्छा असते की आम्ही म्युच्युअल फंड आमचा सुरू करावा. तर या या- यांच्याकडून काय केलं जातं की त्या- आणि त्यांचं काही स्वतःचं क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे. ते म्हणजे काय की त्यांच्याकडे अ, एकतर इन्व्हेस्टमेंट करण्याचा अनुभव असा, म्हणजे जास्त करून म्युच्युअल फंड जे आहे ते अ, एस- ज्या बँका आहेत त्यांच्याकडून सुरू केल्या केले जातात, तर त्यांना एक इन्व्हेस्टमेंट घेण्याचा अनुभव असतो. आणि अ, दुसरं म्हणजे की त्यांच्याकडे एक- एक व्यवस्थित इनफ अमाऊंटमध्ये नेटवर्थ असणे त्यांच्या अ, अ, असणं गरजेचं आहे. जवळपास कमीत कमी पन्नास कोटी आणि काही अ, परिस्थितीमध्ये शंभर कोटी त्यांची स्वतःची इन्व्हेस्टमेंट त्यांनी अ, या म्युच्युअल फंडमध्ये करणं गरजेचं आहे. तिसरं म्हणजे काय की अ, त्या- ही स्पॉन्सर फंड स्पॉन्सर काय करतात की एक ट्रस्ट त्यांच्याकडून स्थापन केली जाते आणि ती ट्रस्ट मग त्याच्यानंतर एएमसी म्हणजे ऍक्च्युली जी कंपनी आहे ऍसेट मॅनेजमेंट कंपनी, तर ही कंपनी या स्पॉन्सरतर्फे स्थापन केली जाते. आणि मग ही ऍक्च्युली जी ही एएमसी जी आहे ती एएमसी पूर्णतः जे काही अ, लोकांकडून इन्व्हेस्टमेंट घेणं आणि त्यांची योग्य ठिकाणी त्याची शेअर मार्केटमधील वेगवेगळ्या कंपन्यांचा अभ्यास करून त्याच्यामध्ये गुंतवणूक करणं हे काम या ऍक्च्युली याला जे ऑपरेशन्स म्हणतात, तर हे काम जे आहे ते एएमसी कडून केलं जातं. इथे वेगवेगळ्या प्रकारचे फंड मॅनेजर्स असतात आणि ते हे काम करतात. तर याच्यामध्ये अ, एक अजून एक महत्वाची गोष्ट आहे की कस्टोडियन म्हणजे तुमचे जे काही शेअर्स जे घेतले जातात म्युच्युअल फंड्सकडून, ते शेअर जे आहे ते त्याची कस्टडी जी असते ती वेगळ्या एक वेगळ्या कंपनीकडे दिली जाते. ते ती बऱ्याचदा असं असतं की जी काही फंड स्पॉन्सर कंपनी आहे त्यांच्याकडे हे शेअर्स नसतात, तर ती दिली जाते, ती एका वेगळ्या कस्टोडियनकडे वेगळ्या प्रकारे हे शेअर जे आहेत ते सुरक्षित ठेवले जातात. आणि तिसरी जी अ, यामध्ये एक व्हर्टिकल हॉरिझॉन्टलमध्ये संस्था आहे ती म्हणजे आरटीए, की इन्व्हेस्टर्सचे वेगवेगळे त्यांची फोलिओ निर्माण करणं म्हणजे म्युच्युअल फंड्स त्यांची अ, साध्या भाषेत मी म्हणेल की त्यांची खाती ओपन करणं आणि त्यांना अ, ज्या हव्या त्या स्कीममध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट करून घेणं. तर यासाठीची जी काही रिक्वायर्ड सर्व्हिसेस जे आहेत ते आरटीए कडून दिल्या जातात. त्याचबरोबर इथे डिस्ट्रीब्युटर्स देखील काम करतात जे म्युच्युअल फंड्सचे इन्व्हेस्टर बरोबर पोहोचवण्यासाठीचे हे काम केलं जातं यांच्याकडून. तर अशा पद्धतीने ही पूर्णतः जवळपास तीन लेअरमध्ये म्युच्युअल फंडची जी म्युच्युअल फंडचं जे आहे ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर आहे. याच्यामध्ये आपण काय करूया की अँफी इंडिया ही जी संस्था आहे अ, त्यांच्या वेबसाईटवर आपण पाहू शकतो. जसं मी आता पाहते की एसबीआय म्युच्युअल फंडच्या वेबसाईटवर आपण आहोत, तर याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं की म्युच्युअल फंडचं नाव आहे एसबीआय म्युच्युअल फंड, ओके. आणि यामध्ये सेटअप ऑफ म्हणजे दर दर एक वर्षाने हा डेटा अपडेट केला जातो असं आपण म्हणूया. यामध्ये अ, इथे जर तुम्ही पाहिलं एप्रिल तीस दोन हजार चोवीस इन्फॉर्मेशन अपडेटेड. याच्यानंतर सेटअप ऑफ म्युच्युअल फंड म्हणजे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली हा म्युच्युअल फंड स्थापन करण्यात आलेला आहे. ही अ, आणि याचा स्पॉन्सर कोण आहे तर अर्थात स्टेट बँक ऑफ इंडियाने याला सुरू केलेलं आहे. त्यांनी त्याची एक ट्रस्ट उभी केली, S B I mutual fund trustee company. या ट्रस्टीचे जे काही मेंबर्स आहेत, तुम्ही जर पाहिले इथे ट्रस्टी जे आहेत तर वेगवेगळे बरेचसे मेंबर्सची इथे नावं दिलेली आहेत. तुम्ही हे डिटेल्स एमफीच्या वेबसाईटवर जाऊन कधीही पाहू शकता. याच्यानंतर यात इथे येतं की त्यांनी जे ॲसेट मॅनेजमेंट म्हणजे आपल्यापर्यंत जे येतं की ॲसेट मॅनेजमेंट कंपनी जी ॲक्च्युअली आपली इन्व्हेस्टमेंट हँडल करते, तर या ॲसेट मॅनेजमेंट कंपनीचे इथे डिटेल्स दिलेले आहेत. S B I funds मॅने फंड्स मॅनेजमेंट तुम्ही जर इथे पाहिले तर जवळपास तेहतीस वर्षापासून एसबीआय म्युच्युअल फंड अस्तित्वात आहे. एकोणीशे ब्याण्णव साली याची स्थापना झालेली आहे. याच्यानंतर वेगवेगळे डायरेक्टर्स यामध्ये आहेत, या ॲज अ कंपनी ही काम करते. त्याच्यामुळे चीफ फायनान्शियल ऑफिसर आहे. याच्यामध्ये महत्वाचे जे असतात आपल्यासाठी जे महत्वाचे असतात ते आहे चीफ फंड मॅनेजर्स, जे आपल्यासाठी आपल्या इन्व्हेस्टमेंटसाठी ॲक्च्युली काम करतात. आणि यामध्ये पुढे जर तुम्ही पाहिले तर कंप्लायन्स ऑफिसर म्हणजे जे काही काम व्यवस्थित पद्धतीने चालू आहे की नाही हे पाहण्याचं काम कंप्लायन्स ऑफिसरचं असतं. त्याचा ऍड्रेस इथे दिलेला आहे. आणि इथे जर तुम्ही पाहिले की नेम ऑफ कस्टोडियन, तर कस्टोडियन जो आहे तो आहे एचडीएफसी बँक. आणि त्याचबरोबर एक तर महत्वाचा कस्टोडियन आहे एचडीएफसी बँक. जसं मी म्हटलं की सेम कंपनीकडे तुमचे शेअर्स नसतात, ते दुसऱ्या कंपनीकडे शक्यतो दिलेले असतात. आणि त्याचबरोबर इथे S B I H G global security services देखील आहे आणि आरटीए म्हणून काम करतं कॅम्प्स आणि डेटामॅटिक्स ह्या दोन कंपन्या याचा आरटीए म्हणून काम करतायत. तर अशा पद्धतीने म्युच्युअल फंड ही एक खूप चांगल्या पद्धतीने कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये काम करते. आणि जर यांच्याकडून काही चूक झाली तर त्याही परिस्थितीमध्ये सेबी आणि एमफी या दोन्हीकडून त्यांना, विशेषतः सेबीकडून यांना योग्य पद्धतीने ती योग्य पद्धतीने ती हँडल केली जाते असं मी म्हणेल. तुमच्या माहितीसाठी सांगते की दोन हजार एकोणीस म्हणजे तसं दोन हजार बारा पासूनच निपॉन निपॉन लाईफ इन्शुरन्स जी जपानची खूप नामांकित कंपनी आहे त्यांनी रिलायन्स म्युच्युअल फंडमधील पंच्याहत्तर टक्के शेअर्स त्यांचा होता. परंतु यस दोन हजार एकोणीस मध्ये काय झालं की येस बँकचे जे काही बॉन्ड्स खरेदी केले होते रिलायन्स म्युच्युअल फंडने, तर त्यामुळे ओव्हरऑल रिलायन्स म्युच्युअल फंडच्या काही डेट फंडांना प्रॉब्लेम आला आणि त्यांचा जो ओव्हरऑल त्यांच्याकडचा जो जो काही एयूएम ॲसेट अंडर मॅनेजमेंट तर त्याच्यावर बराच याचा निगेटिव्ह परिणाम व्हायला लागला. तर अशा वेळी निपॉन म्युच्युअल फंडाने पूर्णतः रिलायन्स म्युच्युअल फंड स्वतःकडे याचा ताबा घेतला आणि चांगल्या पद्धतीने आता त्यांनी ह्या फंड जी ही एमसी आहे खूप चांगल्या पद्धतीने ती कार्यरत आहे. म्हणजे पहा की जसं आपल्याला माहिती आहे याच्यामध्ये एक कारण आहे की अनिल अंबानी आपल्याला माहिती आहे की त्यांची ओव्हरऑल जी काही कंपनीची परिस्थिती अवघड झाली होती आणि त्याचमुळे कुठे ना कुठे इथेही रिलायन्स म्युच्युअल फंडच्या फंक्शनवर इथे प्रॉब्लेम आला. पण निपॉन म्युच्युअल फंडने ही रिलायन्स म्युच्युअल फंडची जी कंपनी आहे ती पूर्णतः हँडओव्हर करून घेतली, टेक ओव्हर करून घेतली आणि खूप चांगल्या पद्धतीने हा फंड कार्यरत होत आहे. दुसरं त्याच पद्धतीने L and T mutual fund, L and T mutual fund दोन हजार तेवीस साली जेव्हा एल एन टीला वाटलं की आम्हाला म्युच्युअल फंड बिझनेसमधून बाहेर पडायचंय तेव्हा अगदी म्हणजे अलगदपणे ते बाहेर पडले. म्हणजे आमच्या बऱ्याचशा इन्व्हेस्टर्सला हेही माहित नाही की त्यांचे जे सुरुवातीचे L and T mutual funds आहेत ते आता H S B C mutual fund म्हणून ओळखले जातात. कारण अगदी अलगदपणे एल एन टी म्युच्युअल फंडचं जे कन्व्हर्जन आहे, पूर्ण त्यांचं ॲसेट जे आहे ते ट्रान्सफर केलं गेलं H S B C mutual फंडकडे. तर अशा पद्धतीने कोणीही तुमचे पैसे तर पळून घेऊ शकत घेऊन जाऊ शकत नाही. आणि जर काही त्या कंपनीला वाटलं की आम्हाला पुढे फंड चालवायचे नाही तर ते दुसरं कोणी ना कोणीतरी त्यांना हँडओव्हर हा जो काही बिझनेस आहे तो हँडओव्हर केला जातो. तर अशा पद्धतीने खूप छान पद्धतीने म्युच्युअल फंडचं स्ट्रक्चर आहे आणि ते अगदी सुरक्षित पद्धतीने ते चालवले जातात असं मी म्हणेल. तर आशा करते की दिलेली थोडीशी वेगळी माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर मग नक्की माहिती लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा. धन्यवाद.